Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सीमा रस्ते संघटना पुणे इथनं रिक्त पदांची भरती निघालेली आहे. 466 पदे रिक्त आहे, म्हणजेच 466 पदे ही रिक्त आहे. अर्ज शुल्क सामान्य किंवा OBC किंवा EWS यांनासाठी फक्त ₹50 आणि SC, ST, PwD या कॅन्डिडेटसाठी फक्त ₹0 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, recruitment activities against advertisement number 01/2024, draftsman current backlog आणि टोटल. तर अशा टोटल 16 जागा आहेत. बघा तुम्ही इथे विभाजन करून देण्यात आलेलं आहे. सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशन 2 टोटल vacancy आहे, टर्नरच्या 10, मशीनिस्टच्या 1, ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट OG 417, driver road roller current backlog आणि टोटल 2 आहेत, ऑपरेटिंग एक्सकेवेटिंग मशिनरी टोटल 18, अशा 466 जागा असणार आहे. बघा, 16 नोव्हेंबरपासून ॲप्लिकेशनची डेट सुरू झालेली आहे. 30 डिसेंबर 2024पर्यंत शेवटची डेट असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर late date of receipt of application from state of Assam, Meghalaya, Arunachal Pradesh, Mizoram, Manipur, Nagaland, Tripura, Sikkim, Ladakh, division of states Jammu and Kashmir, Lahaul and Spiti district and Pangi sub division of Chamba district of state Himachal Pradesh, the Andaman Nicobar Islands and Lakshadweep. कारण हे थोडेसे दूर पडतात म्हणून यांच्यासाठी डेट थोडी एक्सटेंड केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर एलिजिबल कॅन्डिडेट्सला कॉल लेटर्स इश्यू केले जातील. त्यानंतर कंट्रोल्ड नंबर ऑफ ॲप्लिकेशन म्हणजे जेवढे ॲप्लिकेशन्स असतील व्यवस्थित त्यांना ते शॉर्टलिस्ट करतील आणि रिटन टेस्ट घेण्यात येईल OMR शीटवर. ठीक आहे. त्यानंतर एज क्रायटेरिया इथे दिलेला आहे, 18 ते 27 वर्ष दिलेला आहे. इथे बघा सिरियल नंबर 1, 2 आणि 4 टू 7साठी. त्यानंतर अनरिझर्वसाठी बघा इथे दिलेला आहे. त्यानंतर OBCसाठी आणि SC STसाठी इकडे तुम्हाला वर्ष बघायचं आहे. बघा अनरिझर्वसाठी 97, OBCसाठी 94, SC STसाठी 92. म्हणजे ह्याच्या आधी जर तुम्ही बॉर्न झाले असाल तर तुम्ही एलिजिबल नाही आहात त्या त्या कॅटेगरीमध्ये. त्यानंतर सिरियल नंबर 3साठी 18 ते 25 आहे, अनरिझर्वसाठी 99, OBC 96, SC ST 94.
बघा, Government of India, Ministry of Defence, Borders Road Wing, Border Road Organisation, ज्याला BRO पण म्हणतात, General Reserve Engineering Force, Engineer Force. बघा, इथे इंग्लिशमध्येही सेम ॲडव्हर्टिजमेंट आहे, ही तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. भारत रक्षा मंत्रालय, इथे हिंदीमध्ये ॲडव्हर्टिजमेंट आहे, ती तुम्ही पाहू शकता. जसं मी म्हटलं तुम्हाला ₹50 तुम्हाला ॲप्लिकेशन फी असणार आहे. हा ॲप्लिकेशन आहे, हा तुम्हाला ऑफलाईन द्यायचा आहे. ठीक आहे, म्हणून डेट वाढवून दिलेली आहे काही काही स्टेट्समध्ये ऑफलाईन भरून भरून पाठवायचं असल्यामुळे. ठीक आहे. इथे बघा, all application quoting advertisement date and post applied. तुम्हाला लिहायचं आहे डेट आणि पोस्ट. कमांडंट जीआरईएफ, सेंट्रल दिघी कॅम्प, पुणे 411015, through register post along with acknowledgement. ठीक आहे. तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि प्रॅक्टिकल टेस्ट, रिटन टेस्ट त्या सगळ्या कंडक्ट केल्या जातील. शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटसाठी ह्या कळवण्यात येतील. ठीक आहे. त्यानंतर पुण्यात व्हायची शक्यता आहे या टेस्ट. ठीक आहे, आळंदी रोडजवळ दिघी कॅम्प. त्यानंतर क्लोजिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. इथे मला ॲक्च्युली 45 पेजेसची म्हणजे प्रॉपर त्यांनी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. Weightage for call letters only. त्यानंतर फी दिलेली आहे, पहा, इथे तुम्ही पाहू शकतात. जनरल आणि EWS कॅन्डिडेटसाठी एक्सक्लुडिंग एक्स सर्व्हिसमॅन ₹50, OBC कॅन्डिडेटसाठी ₹50, SC ST कॅन्डिडेटसाठी काहीच नाही, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी सुद्धा काहीच नाही. ॲप्लिकेशन इंग्लिश किंवा हिंदीमध्येच भरायचं आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.